जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांकडे तीन तलवारी होत्या, तुळजा, जगदंबा, भवानी. भवानी ही जी तलवार आहे त्या तलवारीचा इतिहासामध्ये उल्लेख आहे, पुरावा आहे, ते मी तुम्हाला सांगते. कुडाळ सावंतांना भय देऊन छत्रपतींनी तळे घोसाळे जिंकले आणि जाता जाता सावंत राजांच्या भेटीसाठी आले. राजांनी सावंतांचा आदरातिथ्य केला, त्यांच्यापाशी प्रेमाने ठेवून घेतले आणि राजांना काय भेट द्यावी ह्या विचारत असताना सावंतांकडे एक अप्रतिम अशी फिरंगी तलवार होती, रत्नजडीत, अंधारात लख प्रकाश पडेल असा. तिचं एक एक जे काम होतं ते खूप सुंदर आणि मनाला भोवणारं होतं. असं ते अप्रतिम हत्यार त्यांनी राजांना भेट दिली. राजा ते फिरंगी तलवार बघून खूप खुश झाले आणि राजांनी सांगितलं, सावंत, तुम्ही आम्हाला जी भेट दिली आहे त्यासाठी आम्ही तुमचे आभार मानतो आणि खूप प्रसन्न आहोत आम्ही. पण हत्यार हे एकतर जिंकायचं असतं किंवा ते विकत घ्यायचं असतं. हा मैत्रीचा गुंता पडला, मग आता हा सोडवायचा खरा कसा? मग राजांनी सावंतांना 300 होन आणि मानाचा पोशाख देऊन गौरविले आणि जे फिरंगी हत्यार होतं त्याचं नाव राजांनी ठेवलं भवानी तलवार. असा आहे भवानी तलवारीचा इतिहास. मी जो इतिहास तुम्हाला सांगत आहे हा सर्व पुस्तकांमध्ये नमूद आहे. हाच इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण खरंच सांगायचं, मला एका गोष्टीची खंत वाटते की मी महाराष्ट्रात आहे, मराठी बोलते आहे, तरी सुद्धा मला वारंवार सांगावं लागतं की छत्रपतींचा इतिहास ऐका, ऐका, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपतींचा इतिहास आणि छत्रपती म्हणजे फक्त शिवजयंतीला गाडीला भगवे फडकवायचे आणि नऊवारी घालून कपाळावर चंद्रकोर लावायची इथपर्यंत मर्यादित ठेवू नका. कारण छत्रपतींचा संघर्ष हा जसं त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली तिथून जो सुरू झाला तो त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुरूच होता. कारण ज्यावेळेस महाराजांना समजलं होतं की आपला मृत्यू आता आला आहे, तरी महाराजांना फक्त एकच चिंता लागली होती, ती म्हणजे स्वराज्याची. आणि अक्षरशः त्यांचं गाथेमध्ये आहे, महाराज असं बोललेले की मला फक्त अजून एक वर्ष मिळाले असतं तर स्वराज्याची चिंता मिटली असती. म्हणजे असा राजा की ज्याला पत्नी, मुलं, मुली कोणीही आठवलं नाही. फक्त डोळ्यासमोर मृत्यूच्या वेळेस माझं स्वराज्याचं कसं होईल, माझं स्वराज्य टिकेल का, माझं स्वराज्य, हीच चिंता होती. आणि ह्या राजाचा इतिहास आपण ऐकण्यासाठी एक दोन दिवसातून आपण 5 ते 10 मिनिटं देऊ शकत नाही का? आपण आपल्या मोबाईलमध्ये सोशल मीडियावर बसल्या बसल्या व्हिडिओ स्क्रोल करत करत एवढा वेळ आपला निघून जातो. कुठेतरी असंख्य मावळ्यांनी, हजारो सरदारांनी आपल्या महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेलं आहे. आणि आपल्या छत्रपती संभाजीराजांनी तर अक्षरशः 41 दिवस जिवंतपणे मृत्यू यातना भोगले आहे. हे आपण डोक्यात ठेवा, आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि म्हणून तरी इतिहास माहिती करून घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.